इकडे केरळमध्ये बस चालकाला फणस खाणं चांगलंच महागात पडलंय. दारूचा थेंबही न पिता अल्कोहोल टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे. फणसाचे चार पाच गरे खाल्ल्यानं टेस्ट पॉझिटिव्ह आल्याचं सांगण्यात आलंय. मशीनची चूक असल्याचं या माध्यमातून समोर येत आहे. एक धक्कादायक बातमी केरळमधून. केरळमध्ये एका बस चालकानं फणस खाल्ला आणि त्याची अल्कोहोल टेस्ट करण्यात आली आणि ती पॉझिटिव्ह सिद्ध झाली. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी सिद्धेश टाकवले आता माझ्यासोबत आहेत. सिद्धेश, धक्कादायक म्हणावं लागेल, कारण एक साधे चार पाच फणसाचे गरे खाल्ल्यानं अल्कोहोलचंही प्रमाण जेवढं असतं त्याच्याही पेक्षा जास्त प्रमाण त्या मशीनमध्ये दिसलं. त्यामुळे आता प्रश्नचिन्ह निर्माण होतंय की ही मशीन सदोष आहे का?
वरती एक जर गोष्ट प्रामुख्याने याच्यावरती प्रकाश टाकायचा झाला तर देशामध्ये आतापर्यंत खूप साऱ्या अशा अल्कोहोल टेस्टिंग मशीन्स आहेत ज्याची पडताळणी होणं आता गरजेचं आहे. जर फक्त फणस खाल्ल्याने जर अल्कोहोल टेस्ट जर त्याची पॉझिटिव्ह येणार असेल तर हे खूप भीषण आहे.
जी
याच्या आधी जर हे जर प्रकरण काय जर आपण जर एकदा याच्यावरती सुद्धा एक प्रकाश टाकला पाहिजे तर ते प्रकरण असं होतं की आता जसं मद्यपी जे बस बस ड्रायव्हर असतात त्यांना आता अल्कोहोल आधी टेस्ट करावी लागते आणि त्यांना त्यानंतर त्या बस चालवायला त्यांना परमिशन मिळते. आता हे फक्त केरळमध्ये लागू करण्यात आलेलं आहे. मात्र एक दारूचा एकही थेंब, एकही अंश त्या ड्रायव्हरच्या शरीरामध्ये नव्हता. त्याच्यानंतर त्यानं फक्त मित्रांसोबत आणलेले फणसाचे चार ते पाच गरे त्याने खाल्ले आणि त्याच्यानंतर त्यानं ही टेस्ट दिली आणि टेस्ट नंतर अवघ्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये त्याची जी अल्कोहोल टेस्ट होती त्याचं जे प्रमाण होतं ते दहा पेक्षा पण जास्त होतं. त्याच्यामुळे त्या या कर्मचाऱ्याला तात्काळ त्यांचं निलंबन करण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याच्या ज्या सहकारी होते त्या सहकाऱ्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये आवाज उठवला आणि त्यांनी नंतर त्याची रक्त चाचणी करून घेतली तर त्या रक्त चाचणीमध्ये त्याचं जे अल्कोहोलचं प्रमाण होतं ते शून्य आलं. मग आता याच्यामध्ये चूक कोणाची होती याचा सुद्धा तपास केला गेला. त्याच्यानंतर मग हे सगळं प्रकरण ब्रेथलायझर जी सिस्टीम असते त्या ब्रेथलायझरमधून या सगळ्याचे पुन्हा एकदा पडताळणी करण्यात आली तर त्याच्यामध्ये सुद्धा त्याचं प्रमाण जे होतं ते शून्य आलं. आणि नंतर दुसऱ्या माणसाची अशीच पद्धतीची एक टेस्ट करण्यात आली, त्याला सुद्धा फणस खायला दिलं आणि त्याच्यानंतर त्याचा सुद्धा टेस्टिंगमधून दारूचं प्रमाण हे आलं. तर त्याच्यामध्ये पुन्हा एकदा त्याचं दारूचं प्रमाण आढळल्यामुळे पुन्हा एकदा त्याची ती मशीन्स ज्या होत्या त्या पुन्हा एकदा त्या तपासणीसाठी करण्यात आल्या, पाठवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता पुन्हा एकदा
नक्कीच या याच प्रकरणामध्ये सिद्धेश एक गोष्ट आणखीन गोष्टी बघायला लागेल, फणस आणि अल्कोहोल याचा संबंध काय येतो?
तपास केला जातोय. प्रशांत, जर आपण बघितलं तर प्रत्येक फळापासून सुद्धा दारू बनवली जाते, धान्यापासून दारू बनवली जाते. जर फणसाची जर पातळी जर जर ते फणस अतिशय पिकून जर ते पुन्हा सडायच्या मार्गावरती जर आलेलं असेल तर ते सडवल्यानंतरच ते त्याची दारू बनवली जाते आणि अर्थातच हे फणस सुद्धा अशाच पद्धतीचं असू शकतं. त्याच्यामुळेच का दारूचे नमुने किंवा अल्कोहोलचे जे प्रमाण असतं ते अन्ननलिकेमधल्या त्या पार्टिकल्समुळे कदाचित अल्कोहोलची टेस्ट त्याची पॉझिटिव्ह आल्याचं आता बोललं जातं.
बरं, या संपूर्ण वृत्तानंतर जे मशीन आहे ते मशीन तपासण्याकरता किंवा ते सदोष आहे का पाहण्याकरता अशा पद्धतीचे काय आदेश देण्यात आले होते?
आता या सगळ्या प्रकरणामुळे या याचा सगळा भोंगळ कारभार जो आहे तो पुन्हा एकदा समोर आलेला आहे. त्यामुळे एखादी टेक्नॉलॉजी जेव्हा आपण या कायद्याच्या दृष्टीमध्ये आपण महत्त्वाची मानतो तेव्हा या संदर्भातल्या या ज्या काही यंत्रप्रणाली आहे त्यांची चाचणी करणं ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि जर ही चाचणी जर केली नाही तर यासारख्या घटना पुन्हा वारंवार आपल्या देशामध्ये घडू शकतात.
नक्कीच जी नक्कीच
त्यामुळे कुठलेही तंत्र यंत्र जर आपल्याला आणायचं असेल तर त्याची चाचणी होणं गरजेचे आहे.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद सिद्धेश आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता.